जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 93551000100.
हे शिक्षक आहेत ते या ठिकाणी पेट्रोल टाकण्यासाठी 8 वाजता या पेट्रोल पंपावर आले होते. याच दरम्यान ज्यावेळी त्यांची स्कूटी पेट्रोल पंपाच्या या ठिकाणी आली त्यावेळेस त्यांना छातीमध्ये एक तीव्र कळ आली आणि ते जागेवर कोसळले. याचा CCTV footage या पेट्रोल पंपावर सध्या पाहायला मिळतो. एवढा तीव्र झटका होता की ते जागेवरच गतप्राण झाले. त्यामुळं त्यांच्या नातेवाईकासह सहकारी शिक्षक असते त्यांना मोठा झटका बसला आहे. कारण त्यांचे जे सहकारी होते, ज्या ठिकाणी शिक्षक आहेत त्या ठिकाणी ते सर्व एकत्र बीडमधून जात होते. मात्र ते तिकडं वाट पाहत होते आणि हे पेट्रोल पंपावर पेट्रोल टाकण्यासाठी आले असता त्यांना आघात झाला आहे. तर त्याच दरम्यान शिक्षकांना माहीत झाल्या झाल्या त्यांनी तात्काळ ती त्यांची फोर व्हीलर आहे ती या ठिकाणी आली आणि इथून त्यांना उपचारासाठी दवाखान्यात घेऊन गेले. मात्र तोपर्यंत उपयोग झाला नाही.
हा हे आले मामा, ते ते पाठीमागे आहेत.
घ्या आता तेव्हा का ते छोटं.
ते हात लावाले छातीला.
अरे काय
बरोबर, इथून इथून कसे पडले ते तर माहित पाहिजे ना आपल्याला.
ते आता गाडी शुद्धच ना सध्या.
हा, सध्या जागेवरच आहेत ना ते.
हा, तेव्हा का ते
ते आता पडायला लागले. हा, आहे का? और ठीक आहे, ते बाटलीवाले पळायला राहते ते पटकन. हा, बरोबर बरोबर. वो उसको कुछ समझ में नहीं आया. अवघड आहे अर्जुन, कधी आते.
पैर टेढ़े करे ना क्या हो है क्या?
पैर भी टेढ़े करे यार, सारखंच झालंय ते.
हाँ। है क्या कर रहे ना?
हालचाल आहे बरं त्याची, हालचाल आहे त्याची, हालचाल आहे.
हालचाल होती.
पहिल्यांदा होती हालचाल, घोरत होतं ते.
घुरा आला तर माणूस कसं करताय तसं करत होते मग ते सांगायला
चप्पल बी लावली ते, म्हणजे वाज दिला आहे है का?
ते कैलास म्हणत होता ते हे का.
15 मिनिटं गेली समजायचं ना, 10-15 मिनिटं आरामशीर ते.
हा.
आरामशीर 15.
2006पासून आहे सर. आणि सर, त्यांनी भावापेक्षा जास्त प्रेम लावलं सर, इतकं हे सर. आणि ज्यावेळेस मला येणार त्यावेळेस मी 7:30ला फोन लावला त्यांना, की फोन लावल्यानंतर त्यांनी फोन उचलला नाही, की त्या पंपावाल्या मुलांनी फोन उचलला. की पंपावाल्या मुलांनी सांगितलं, तुम्ही कोण आहेत? म्हणलं, मी मित्र आहे. तर पंपावाल्याने सांगितलं, म्हणजे त्यांना गुरं आले, किती वेळात येतात? मी म्हणलं, मी 2च मिनिटात येऊ शकतो. 2 मिनिट, 2 ते 3 मिनिटात मी आणि माझे सहकारी डोरले सर दाखल झालो. आणि पुन्हा नंतर दुसरे सहकारी गायकवाड सर, राऊत सर आणि डोंगरे सर तिथं दाखल झालो आणि लगेच तिथून उचलून त्यांना लोटस हॉस्पिटलला आणलं.
विश्वासच बसत नाही सध्या तरी की आमचा सहकारी अचानक काळाने पडदा घालून घेऊन गेलेला आहे.
किती वर्षापासून सोबत होते, एक शिक्षक म्हणून, सहकारी म्हणून?
2007पासून आम्ही सोबत आहे, परंतु आजही ते गेलेले नाही आहेत. ते सदैव आमच्या स्मरणात राहतील, सदैव आमच्या सोबत राहतील.
एकंदरीत आता सहकारी नाहीत, काय सांगाल?
शब्दात व्यक्त व्यक्त करण्यासारखं काहीच नाही आहे. ज्या सरांच्या हाताखाली मी शिकलो आणि विशेषतः त्यांच्यासोबत आज सहकारी म्हणून मागील 17 वर्षापासून मी त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून कार्य करत आहे. आणि एक शाळेचा खूप मोठा आधारस्तंभ, शाळेचा कणा आमच्यातून गेल्यासारखं आज वाटत आहे.
कोणत्या शाळेत होते?
माध्यमिक आश्रमशाळा वारोळा, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. तर एक आमचा एक उजवी बाजूच गेली असं त्या सांगायला काही हरकत नाही. आणि ही आयुष्यामध्ये ही उणीव भरून निघणार नाही आहे, सदैव स्मरणात राहते.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.